मंडळी नमस्कार. सध्या निवडणुकीचे निकाल लागले आहेत आणि महायुतीला यावेळी जनतेनं कौल दिल्याचं वातावरण सध्याच्या परिस्थितीत पाहायला मिळत असताना महायुतीने तब्बल मिळवलेल्या जागा या बहुमतात असल्याने या विधानसभेतील विरोधकच नाहीसे झाले अशी स्थिती सध्या स्थितीला पाहावयास मिळते. आणि सध्या जे महायुतीचं जे राजकारणी आहेत, जे मुख्य आहेत, त्यांनी सत्ता स्थापन करण्याचा दावा केला असून आज राज्यपाल यांची भेट घेऊन महायुतीतील नेत्यांनी सत्ता स्थापन करण्याचा दावा केला आहे. आणि त्या अगोदर भारतीय जनता पार्टीच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची सर्वानुमते नियुक्ती झाली असल्याने महायुतीमध्ये यावेळी पुन्हा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार असल्याचं शिक्कामोर्तब झाल्याचं निश्चित झाल्याचं वातावरण आज स्थितीला पाहावयास मिळतं. उद्या हा शपथविधी आझाद मैदानावर मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. त्या जोडीला महायुतीत असलेले एकनाथराव शिंदे आणि अजित पवार हे सुद्धा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असं गृहीत आहे. तरी आता सध्या महायुतीतल्या कोणत्या उमेदवारांना, कोणत्या आमदारांना मंत्रिपद मिळणार हे उत्सुकतेचं ठरत आहे. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये पाहता गेल्या 5 वेळा विजयाचा गुलाल उधळणारे आमदार डॉ. संजय कुटे यांची मंत्रिपदी वर्णी लागणार असा आशावाद jalgaon jamod vidhansabha मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या वतीने चर्चेला जाऊ लागलाय आणि तो चर्चेने सुद्धा आणि आशावाद ठेवणे सुद्धा तेवढे वाजवी ठरते. कारण सर्वसामान्यातील कुटुंबातून आलेले आमदार डॉ. संजय कुटे यांनी गेल्या 20 वर्षाच्या कार्यकाळामध्ये सर्व समाज घटकांना आपलं करण्याचं काम त्यांच्या कर्तृत्वशैलीतून केलं असलं तरी त्यांचा प्रत्येक कार्यकर्ता हा एकनिष्ठेने प्रत्येक मतदारांची आणि प्रत्येक नागरिकांची, विविध समाज घटकांची काळजी घेण्यासाठी तत्पर असतो. आणि आमदार डॉ. संजय कुटे यांनी विकासाचं राजकारण करत असताना जातीभेदाला कधीही लक्ष दिलेलं नाही. लहान मोठ्या विविध समाज घटकांना एकत्रित घेऊन त्यांनी विकासाचा झंझावात कायम ठेवला आणि त्यामुळे या मतदारसंघाला मंत्रिपदाची माळ मिळावी अशी अभिलाषा प्रत्येकाकडून व्यक्त होत आहे आणि ती व्यक्त होणेही वाजवी आहे. नमस्कार, मी संतोष पिंगळे आणि jalgaon jamod vidhansabha मतदारसंघाच्या अनुषंगाने मुत्सद्दी राजकारणी व भारतीय जनता पार्टीचा ओबीसी चेहरा म्हणून आमदार डॉ. संजय कुटे यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये स्थानिक पातळीवरच्या सत्ता असो वा नसो, परंतु स्थानिक पातळीवरच्या प्रश्नांना उणीव भरून काढण्यासाठी जी भूमिका घेतली आहे त्यामुळे या मतदारसंघामध्ये मतदारसंघाचे कर्मयोद्धा अशी पदवी स्थानिक नागरिकांच्या वतीने देण्यात आली आहे. आणि मागील महायुतीच्या काळामध्ये मंत्रिपदाची कोणतीही अपेक्षा न ठेवता त्यांनी सातत्याने पक्षश्रेष्ठींनी दिलेल्या पदाचा मान त्यांनी सांभाळला आहे. अल्पावधी का होण्यासाठी त्यांच्याकडे मंत्रिपदाची माळ आली आणि त्या संधीचं त्यांनी सोनं केलं. कामगारांसाठी असलेल्या विविध योजना त्यांनी त्यांच्या माध्यमातून राबविल्या आणि त्याचं फळ आज राज्यातील अनेक कामगारांना मिळत आहे. तरी यावेळी महायुतीचं सरकार स्थापन झाले आहे, भाजपाला बहुमत मिळालं आहे आणि बुलढाणा जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाकरिता आणि विशेषतः jalgaon jamod vidhansabha मतदारसंघाकरिता चांगलं भलं मोठं खातं मिळावं, ज्यामुळे मतदारसंघातील सर्वांगीण विकास आणि निवडणुकीच्या काळामध्ये ज्या त्यांच्या संकल्पनेतला मतदारसंघ आहे तो करण्यासाठी कटिबद्ध असलेल्या आमदार कुटे यांना यावेळी दमदार आमदाराला नामदार करावं अशी उत्कंठा प्रत्येक मतदारसंघातील नागरिकाला असणं वाजवी आहे. कारण विदर्भामध्ये चेहरा मोहरा बदलण्यासाठी आमदार डॉ. संजय कुटे यांच्या माध्यमातून सत्ता काळामध्ये जो निधी खेचून आणला त्यामुळे मतदारसंघातील गावांचा विशेषतः पाणी पुरवठा व अन्य योजनांच्या माध्यमातून त्यांनी जो विकास घडवून आणला त्याबद्दल यावेळी होणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये पहिल्या मंत्रिमंडळामध्ये jalgaon jamod विधानसभेचं नाव असावं आणि त्यामध्ये आमदार संजय कुटे यांच्या माध्यमातून या मतदारसंघाला मंत्रिपदाची माळ मिळावी ही अभिलाषा प्रत्येकाकडून व्यक्त होत आहे. सध्या प्रत्येकाच्या चर्चेतून एकच नाव चर्चेलं जात आहे की विदर्भात बुलढाणा जिल्ह्यामधून आमदार डॉ. संजय कुटे यांना मंत्रिपदाची माळ मिळणं गरजेचं आहे. स्थानिक जिल्ह्यात ज्या व्यक्तीचा परिपूर्ण अभ्यास आहे, विविध मतदारसंघाचा अभ्यास आहे, तो मंत्री या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारत असेल तर नक्कीच jalgaon jamod मतदारसंघासह बुलढाणा विधानसभा, बुलढाणा जिल्हा मतदारसंघातील सर्वच मतदारांना, विधानसभा क्षेत्रांना याचा नक्कीच लाभ होईल असा आशावाद आहे. सध्या सुरू असलेल्या राजकीय घडामोडीवरून आणि कर्तव्यदक्ष आमदार असलेले डॉक्टर संजय कुटे यांच्याबद्दल जनतेचा आशावाद पाहता हा व्हिडिओ बनवला. सदर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.